सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून मुस्लिम व ख्रिश्चन समाजातील बांधवांसाठी दफनभूमीचा प्रश्न फार महत्त्वाचा झाला. सध्याच्या परिस्थितीनुसार विचार करता सदर समाजासाठी दफनभूमी आवश्यक आहे का, तर शंभर टक्के आवश्यक आहे. मात्र या नाजूक प्रश्नाचं भांडवल करून काही हीन प्रवृत्तीच्या राजकीय मंडळींनी स्वतःच्या स्वार्थासाठी चुकीची जागा संपादन करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्याबाबत ता-, तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे असतील, तत्कालीन जिल्हाधिकारी असतील, तत्कालीन मनपा आयुक्त असतील, आम्ही वारंवार तक्रारी केल्यात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चौकशी करून अहवाल सादर करण्याचा आदेश दिला. चौकशी चालू आहे असं सांगून सदर विषय कानाडोळा करून टाळायचा आणि येरे माझ्या मागल्या प्रवृत्तीने सदर विषय रटायचा असा प्रकार चालू आहे. आम्ही काम करत असताना आमच्यावर जाणीवपूर्वक जातीवादाचा आरोप करून सदर विषय आर्थिक हितासाठी मार्गी लावायचा, याला काही राजकीय झारीतील शुक्राचार्य व प्रशासनातील अधिकारी कर्मचारी सामील आहेत. शामरावनगरमधील जी जागा दफनभूमीसाठी संपादित करण्याचं चालू आहे ती जागा बारा महिने दलदलीत असते. त्या जागेत दोन फुटांवर खोदल्यानंतर पाणी लागतं. तसेच महानगरपालिकेने टाकलेल्या ड्रेनेज योजनेच्या पाईपलाईन सुद्धा पाण्याच्या प्रेशरने वर आल्यात. तसेच दोनही समाजातील सुज्ञ नागरिकांचा सदर ठिकाणी दफनभूमी करण्यासाठी विरोध आहे. मात्र यातील दलाल त्यांना भीती घालून त्यांचा आवाज दाबत आहेत. दोन दिवसापूर्वी स्थानिक वृत्तपत्रातून सदर दफनभूमीसाठी महापालिकेने पैसे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वर्ग केलेत अशा आशयाच्या बातम्या वाचण्यात आल्या. आमची या निवेदनाच्या माध्यमातून आपणास विनंती आहे, जिल्हाधिकारी म्हणून आपण व मनपा आयुक्त यांनी सदर ठिकाणी वैयक्तिक जाऊन पाहणी करावी. तसेच जमिनीच्या पोतबाबत तज्ज्ञांकडून अहवाल प्राप्त करावा व दफनविधीसाठी सदरची जागा तांत्रिकदृष्ट्या योग्य आहे का याची माहिती घ्यावी. भविष्यात त्या ठिकाणी काही अडचणी आल्यास त्याला आम्ही जबाबदार आहोत असं प्रतिज्ञापत्र अधिकाऱ्यांकडून घालून घ्यावं, जेणेकरून आम्ही म्हणतोय तसं भविष्यात सदर जागा दफनभूमीसाठी योग्य नाही ठरल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी यांची राहील. आम्ही जागेवर जाऊन केलेल्या पाहणीनुसार सदर ठिकाणी आता सुद्धा दोन ते तीन फुटावर पाणी लागतं. त्यासाठी किमान चाळीस ते पन्नास कोटी रुपयांचा मुरुम भरावा मुरुम भराव करावा लागेल, तो सुद्धा टिकेल की नाही याबाबत शंका आहे. त्या जागेवर जाण्यासाठी रस्ता करण्यासाठी सुद्धा पैसे खर्च करावे लागणार आहेत. एकीकडे महापालिकेच्या तिजोरीत पैसे नाहीत म्हणून सर्वसामान्यांच्या घरपट्टीमध्ये वाढ करता आणि दुसरीकडे मात्र अशा पद्धतीने पैशांची उधळपट्टी करता हे योग्य नाही. सदर जागेमधील मूळ मालक वटमुक्तधार यांचे गेल्या दोन वर्षातील सीडीआर तपासावं, बऱ्याचशा भानगडी उघड होतील. त्यामुळे नालेसाठी घोडे खरेदी करणं असा प्रकार सदर जागेबाबत आहे. तरी आपण स्वतः जागेवर जाऊन पाहणी करून तज्ज्ञांकडून मार्गदर्शन घेऊन व अहवाल घेऊन पुढील निर्णय करावा अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेनं नुकतंच शामराव नगर येथील मुस्लिम व ख्रिश्चन दफनभूमी जागा घेण्यासाठी पंचवीस कोटी अठ्ठावन्न लाख रुपये सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वर्ग केलेले आहेत. ते वर्ग केलेले पैसे जागा मालकांना किंवा जागा मालकांच्याकडून ज्यांनी वटमुक्तियार पत्र घेतले त्यांना देण्यापूर्वी या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी शामरावनगर येथे जाऊन पाहणी करावी, ती जागा दफनविधीसाठी योग्य आहे का, तांत्रिकदृष्ट्या त्याची तपासणी करावी. महापालिकेनं ज्या वेळेला ड्रेनेज योजना त्या परिसरात राबवली त्यावेळेला जमिनीखालच्या पाईप ह्या पाण्याच्या प्रेशरनं वर आल्या आणि काही पाईप ह्या गायब झाल्या. आणि म्हणून आमची आमचं म्हणणं आहे की ती जागा दफनविधीसाठी योग्य नाही. त्याचबरोबर त्यांच्या समाजातले, मुस्लिम समाजातले, ख्रिश्चन समाजातले अनेक चांगले लोक येऊन आमच्याकडं सांगतायत की ही जागा आमच्या गळ्यामध्ये मारायचा प्रयत्न चालू आहे, यामध्ये कोट्यावधी रुपयाचा घोटाळा होणार आहे. मी स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटून, त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना भेटून चौकशीची मागणी केली होती आणि त्याची चौकशी करा असेही आदेश त्यावेळी दिले होते. आणि त्या आदेशाचं पुढं काय झालं, या सगळ्या गोष्टी बासानात गुंडाळून घाई गडबडीत हे पैसे देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ह्याची जबाबदारी निश्चित केली पाहिजे. हे पैसे दिल्यानंतर ह्याला जबाबदार कोण, ह्यांच्याकडून भविष्यात पैसे वसूल करता आले पाहिजेत. एकीकडं घरपट्टी वाढवायचा प्रयत्न करताय, का घरपट्टी वाढवताय, तर विकासाची कामं झाली पाहिजेत. आणि दुसरीकडं मात्र त्या ठिकाणी पंचवीस कोटी अठ्ठावन्न लाख रुपये जागेसाठी आणि त्याच्यावर मुरुम टाकण्यासाठी पन्नास ते साठ कोटी रुपये खर्च येणार. शंभर शंभर कोटी रुपये त्या ठिकाणी त्या दलदलीमध्ये मातीमध्ये घालायचं काम तुम्ही करणार आहात, हे जनतेचे पैसे आहेत. म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी एक जबाबदार ना जबाबदारी अधिकारी म्हणून त्या ठिकाणी जावं, पाहणी करावी, तांत्रिक अहवाल घ्यावा आणि मगच पुढील योग्य तो निर्णय घ्यावा, अशी मागणी मी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे निवेदनद्वारे केलेली आहे.